यूट्यूब फॅमिली कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. मी आहे Meena Dede. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे माझ्यासाठी. नक्कीच बघा, ऐका नक्कीच आणि मला सांगा. तर आजचा व्हिडिओ ह्याच्यासाठी आहे, माझे यूट्यूबचे चार हजार वॉच टाईम पण झाला, सबस्क्रायबर पण पूर्ण झालेत. तर माझ्या जे मी ईमेल I D असते ना यूट्यूबचे मेसेज यायची, त्याच्यामध्ये मेसेज दाखवतात. यूट्यूब काय गलती केलं तर त्याच्यामध्येच मेसेज पाठवतो. तर कशाचे पण मेसेज यूट्यूबचे त्याच्यामध्येच येतात. तर ती मेसेज येत नाहीत ईमेल I डीवर. तर काय येत नाहीत ते मला नक्कीच सांगा. आणि एक महिना पंधरा दिवस होऊन गेले येत नाहीत, नाहीतर पहिले यायचे मेसेज. तर तुम तुम्हाला माहिती असेल तर नक्कीच सांगा मला कमेंटमध्ये कशामुळं येत नसतील. आणि क व्हिडिओवर व्हिडिओ बघून कमेंट करतात करतात ना सगळे, ते कमेंट पण त्या ह्याच्यामध्ये पण दिसायचे. ईमेल I डीच्या ह्याच्यामध्ये ऑल मेसेज म्हणून असतं, त्याच्यामध्ये ईमेल I डीमध्ये दिसत होते पहिले, ते पण दिसत नाहीत आता, काहीच दिसत नाही यूट्यूबचे पण. आणि जे इम हे व्हिडिओ बघून करतात कमेंट, ते बी कमेंट दिसत नाही, दुसऱ्याचे पण कमेंट दिसत नाही. तर असं आहे, का दिसत नाही ते नक्कीच सांगा. आणि सर्व मग तेच नाही जर दिसलं तर मग सर्वच वॉच टाईम पण झाला आहे आणि सबस्क्राईब पण झाले, बरं पूर्ण झाल्यात, तर समजणारच नाही ना मग ते यूट्यूबचा मेसेज येणार नाही तर समजणार नाही. त्याच्यामुळं तुम्हाला विचारते, मला काहीच माहीत नाही त्याच्यातलं आणि जास्त शिकलेली पण नाही आहे. तर नक्कीच सांगा का मेसेज येत नाहीत, तर काय करायचं त्याच्यासाठी ते ईमेल I डीचे मेसेज येण्यासाठी. तर एवढं व्हिडिओ बघून नक्कीच सांगा. आणि मी खूप प्रयत्न केला पण ती येतच नाहीत मेसेज, काय माहिती काय झालं ते नक्की सांगा. ईमेल I डीचा तेवढं कुणाला माहिती आहे त्यांनी सांगा. मी मला तर काहीच माहीत नाही. मुलांना मुलं पण दाखवले मुलांना पण ते त्याला पण जमत नाही, तर त्याला पण काही यूट्यूबमधली माहिती नाही आहे. त्याच्यामुळं तुम्हाला माहिती असेल तर सांगा प्लीज. खूप प्रयत्न केला, होत नाही. ईमेल I डीचे मेसेजच दिसत नाहीत. फक्त आता आपण व्हिडिओ बनवलो, व्हिडिओवर कमेंट करतात ना लोक, ते कमेंट दिसते फक्त. तर ईमेल I डीमध्ये कमेंट येत नाहीत, मेसेज काहीच येत नाही. कमेंट जे व्हिडिओ बनवल्यावर कमेंट येत होते पहिले ईमेल I डीमध्ये, ते पण कमेंट येत नाही. ते ईमेल I डीमध्ये बिलकुलच कमेंट कमेंट दिसत नाही त्यांना. यूट्यूबचे कमेंट दिसत नाहीत, काही दिसत नाही. यू यूट्यूबचं काहीच येत नाही. त्याच्यामुळं तुम्हाला विचारते, प्लीज सांगा. धन्यवाद.